सगळ्यात महत्त्वाचा संतुलित आहार म्हणजे काय, तर तुम्ही एक अशी एक तराजू आपण म्हणू शकतो. तर जेवढा प्रोटीन्स, एनर्जी, मिनरल्स, मायक्रोन्युट्रिएंट्स हा सगळा जे बाळाला आपण देतो ते व्यवस्थित, वेल ऑर्गनाइज, वेल कुक्ड आणि स्वच्छताने तयार केलेला फूड द्यायला पाहिजे. तर संतुलित आहारमध्ये प्रत्येक गोष्टीचा समावेश पाहिजे. Proteins, carbohydrates, vitamins, minerals, micronutrients, macronutrients हा सगळं. तर आपण जेव्हा सहा महिन्याचा बाळ असतो तो असं फक्त आणि फक्त आईचं दूध आणि सहा महिन्यानंतर आपल्याला आईच्या दूधचा व्यतिरिक्त थोडासा पूरक आहार ऍड करायचा आणि त्या पूरक आहारमध्ये आपण एक बरेचसे जसे पेज बनवू शकतो किंवा दाल आहे ते पातळ करून देऊ शकतो, पण जास्त पातळ नाही. आणि असे बरेचसे चीज आहे जे आपण त्याच्या जे जेवणमध्ये ऍड करू शकतो. चावलची खीर तुम्ही देऊ शकता, केलेची पोरीज देऊ शकता, ऍपलची पोरीज देऊ शकता, नागलीची पेज देऊ शकता. हे असं थोडा थोडा हळूहळू ऍड करायचं. आणि एक वर्षाचा झाला बाळ तेव्हा त्याला सगळं प्रकारच्या कलर प्रमाणे फूड ऍड करा. म्हणजे की फ्रुट्सचा तुम्ही ऍड करा, त्याचा समावेश करा. सूप द्या, भाजीपालाचा जसे की पालकची भाजी आहे, टमाटरची भाजी आहे, टमाटर आहे, दुधी भोपळा आहे, याचा सूप तुम्ही तयार करून त्याला देऊ शकता. आणि ह्या सगळ्यामध्ये फक्त थेंबभर तूप किंवा तेल टाकायचा. पण दोन वर्षपर्यंत बाळांना ना तर शुगर द्या न साखर द्या, कारण आत्ता इतक्या मेटाबॉलिक डिसऑर्डर्स आणि ओबेसिटीचा इतका जास्त प्रमाण वाढलेलं आहे, जुवेनाईल डायबिटीज, ह्या सगळं का बरं की ना आधी लहान म्हणजे बाळ सहा महिन्याचा झाला नाही की वरचा दूध सुरू करा आणि मग त्याच्यात तुम्ही साखर पण टाका, मीठ पण टाका. पण हा आता हे सगळं संकल्पना आणि स्टडी नंतर हा लक्षात आलेला आहे की बाळांना up to the age of two years don't provide sugar आणि salt. First thing. Second thing, सूपमध्ये पण त्याला इनरिच करण्यासाठी तुम्ही सगळं सगळ्या प्रकारचा सूप द्या, ज्युसेस द्या. गाजर आहे त्याचा ज्यूस देऊ शकता, बीटचा ज्यूस देऊ तुम्ही देऊ शकता, पालकचा ज्यूस देऊ शकता किंवा त्याच्या दोघांचा मिश्रण करून कधी पालक आणि दुधी भोपळा, कधी पालक आणि बीट असं हे पण तुम्ही मिक्स करून ते देऊ शकता. मखाना मकाना मखाना जे आहे ते लहान मुलांसाठी खूप जास्त पौष्टिक आहे, त्याच्यात इम्युनिटी पॉवर वाढण्याची क्षमता पण खूप जास्त असते. तर तुम्ही मखानाचा पावडर, बदाम आणि हे असं खजूर आहे, हे सगळं तुमचा त्यांच्या जेवणमध्ये ऍड करायलाच पाहिजे. तर थोडक्यात आपण जर म्हटलं तर एक वर्षाच्या बाळाला तुम्ही तुमचा जे फूड आहे ते चार ते सहा भागमध्ये डिवाइड करा. दूधचं प्रमाण व्यवस्थित राहू द्या, चीज ॲड करा, पनीर ॲड करा, कुठल्या माध्यमातून कसं करायचं ते तुम्ही ठरवा. त्यांना खिचडी पण द्या, तो खिचडीमध्ये थोडीशी पालक टाकून दिली, पत्तागोबी टाकून दिली, थोडीशी बदामची पावडर टाकून दिली, मखाण्याचा थोडासा पावडर टाकून दिला, हा असं करून तुम्हाला ती खिचडी ते तुम्हाला इनरिच करता येतं. Enrich means rich in vitamins, minerals, proteins, calcium, vitamin सगळं तुम्हाला मग अशा पद्धतीने तिला इनरिच करायला पाहिजे. तर असा आहार तुम्ही देऊ शकता. सूप द्या, देणं त्याला पेज चा हे करा. पेजमध्ये तुम्ही नागली खासकर तुम्ही ॲड करायला पाहिजे, कारण नागलीमध्ये आयरन असतो आणि असं समजल्या जातो की दोन हजार दिवसपर्यंत म्हणजे की आईच्या बाळाच्या अँटीनेटल पिरियड डे वन पासून up to two thousand days of life iron व्यवस्थित मात्रामध्ये पाहिजे, कारण आयरनने ब्रेन शार्प होतो, ब्रेन स्ट्रॉंग होतो, ब्रेनची मेमोरी पॉवर स्ट्रॉंग होते. तर आयरनचा ह्या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे. मग विटामिन डी साठी तुम्ही त्याला सकाळच्या पाच ते दहा मिनिटं कमीत कमी मालिश वगैरे करून उन्हात ठेवायला पाहिजे आणि विटामिन डीची मात्रा एक डॉक्टरला विचारून up to the age of one year vitamin डीचा सपोर्ट आणि आयरनचा सपोर्ट राहायलाच पाहिजे. मग तुम्ही दूध पोळी पण द्या, थोडासा दही पण द्या, असं तुम्ही सगळं ते फूड तुम्ही डिवाइड करा की कधी सूप द्यायचं, कधी दाल द्यायचे, कधी आपल्याला खिचडी द्यायची आहे आणि कसं मध मात्रामध्ये द्यायचं. ते प्रत्येक बाळाला आपली आवड निवड वेगळी असते, त्या पद्धतीने तुम्ही पण तुमचा जे आहार आहे त्याच्यात बदल करून त्याला देऊ शकता. एक वर्षाच्या बाळाला जर तो शाकाहारी आहे तर दूध प्रोटीनचा खूप रिचेस्ट सोर्स आहे. मग त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पनीर द्या, चीज द्या, त्याच्यात पण प्रोटीन भरपूर मात्रामध्ये असतं. कारण शाकाहारी ते अंडे वगैरे खाणार नाही, पण प्रोटीन तर खूप गरजेचं आहे, कारण ब्रेन आणि इम्युनिटी, ब्रेनची मेमोरी आणि इम्युनिटी हा दोघी आपल्याला प्रोटीनमधून मिळते. आपला जे बॉडीचा रेझिस्टन्स आहे ते प्रोटीनमुळे व्यवस्थित होतो. तर तुम्ही दूधचा समावेश ठेवा, चीज, पनीर हा सगळं द्या, दही ॲड करू शकता आणि हिरवी भाजीपाला की ज्याच्यात प्रोटीनचं प्रमाण जास्त, जसे की वटाणे, शेंगदाणे, फुटाणे हा पण तुम्ही त्याचा जेवणमध्ये कुठल्याही पद्धतीने ॲड करा. मुंगाची दाल आहे, कडधान्य आहे, मोड आलेले कडधान्य आहे, त्याची तुम्ही पेस्ट करा, छोटी छोटी रोटी करून द्या. असं थोडासा ना ते जे एक वर्षाचे बालाचं जे फूड ट्रे आहे, फूड प्लेट आपण म्हणू शकतो, त्याला थोडीशी अट्रॅक्टिव्ह बनवा. नुसतं असं भात भाजी असं टाकून दिलं तर ते खाणार नाही, पण तेच तुम्ही थोडासा त्याला अट्रॅक्टिव्ह करून असं आकर्षक बनवून जर दिलं तर नक्की तो व्यवस्थित जेवण करायला तिलाही आवडेल आणि तुम्हाला पण एक तुमच्या मातृत्वाचा समाधान होईल.
बरेचसे मुलं ना फूड फॅड असतोच त्यांना, त्यांना जेवण आवडत नाही. मग आपण त्यांना आपली जी प्लेट आहे ते थोडीशी आकर्षक कलरफुल बनवायची. मग आता समजा की आपण त्याला रोटी द्यायची, मग त्याच्यावरती सॉसची थोडीशी डिझाईन करून द्या. चीज द्यायचे आपल्याला ब्रेडमध्ये, तर चीजला छोटे छोटे तुकडे करा, काही असं शेप वगैरे बनवा आणि मग तो त्याला द्या. खिचडी आहे पिवळ्या रंगाची, त्याला नाही आवडणार आहे, मग त्याचा थोडासा कलरफुल फ्रुट्स टाका, बीट थोडासा किसून द्या आणि गाजरचं थोडंसं डेकोरेशन करून द्या. असं काहीतरी थोडंसं अट्रॅक्टिव्ह तिची प्लेट बनवा आणि त्याला द्या. आणि एकाच वेळेस असं भरपूर खा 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 असं त्याच्या मागे लागायचं नाही. थोडासा जेवण का असो ना, पण तुम्ही फ्रिक्वेंट स्मॉल फीड सुद्धा लहान मुलांना देऊ शकता. त्यांच्या बरोबर तुम्ही जे खाता ना, जेव्हा खाता तर तुम्ही जेव्हा जेवायला बसता त्याला बरोबर घेऊन बसा आणि तुमची प्लेट सुद्धा पण तसाच पद्धतीने rich with all proteins, carbohydrates आणि विटामिन्स. जर म्हणजे कसं आहे, आई आणि वडील हा एक खूप महत्त्वाचा रोल मॉडेल असतो आपल्या मुलांसाठी. आई आणि वडील जे करतात तेच बघून मुलं पण करतात. तर तुम्ही ते जे खाणार आहे, जर तुम्ही जंक फूड खायला लागले, वेफर्स आहे, लेज आहे, त्याचे पॅकेट दिवसभर मुलांसमोर खात राहणार आहे, तर मग तो तोच शिकणार आहे. मॅगी नूडल्स जेव्हा उठला की नूडल्स बनवा आणि त्याला द्या, तर तोही त्याला पण तोच आवडणार आहे. म्हणून मुलांसमोर कधीही जंक फूड तर खायचंच नाही. फ्रीज कोल्ड कुठलाही आईस्क्रीम वगैरे हे कधीच नाही खायचा, कारण त्याच्याने घसाला त्रास होतो, बरेचसे बिमाऱ्या, टॉन्सिलायटिस वगैरे होतात, बार बार मुलं बिमार पडतात. म्हणून मुलांना जेव्हा आपण जेवण देतो किंवा आपण काय खातो ते सुद्धा आईवडिलांनी लक्ष ठेवायलाच पाहिजे. Hundred percent no, big no, don't give any food in front of T V or just putting mobile in front of the baby की ये मोबाईल देखो और खाना खाओ. Total total wrong practice. आम्ही आता इतक्या मोठे झालो, आमच्या जमान्यामध्ये होती का मोबाईल, टी व्ही वगैरे? पण तरी सुद्धा आम्ही मस्त व्यवस्थित जेवण करायचंच ना. तर सवय तुम्ही लावता, सवय तुम्ही लावता तुमच्या सोयीनुसार की चल वो टीव्ही देखेगा, खाना अच्छे से खाएगा. But this is total wrong practice. बिलकुल नो मीन्स नो. तुम्ही जर एकदा कडक सांगितलं की मी मोबाईल लावणार नाही, जेवण करायचे तर कर, नाही तर नको करू, मग तो भुका राहून दोन तास राहणार, चार तास राहणार आहे. पण जर तिला एकदा टीव्ही आपणच सवय लावून देतो आपल्या सोयीनुसार की भाई वो टीव्ही देख के खाना खाएगा तब तक मैं दूसरा काम कर लूंगी, नहीं. Give valuable time to your kid while feeding them, that is very important. त्याला काही चिवचा गाणं म्हणा, काऊचा गाणं म्हणा, स्वतः लोरी म्हणा, देवाचा काहीतरी ओंकार वगैरे म्हणा आणि मग त्याला जेवू घाला, तर त्याला त्याची सवय लागून जाईल की हा असं काही ते म्युझिक सुन मी ऐकतो आणि मग जेवण करतो. तर हा आई आणि वडील त्या दोघांमध्ये खूप महत्वाचा एक आहे जे पाळायलाच पाहिजे.